नोटबंदीच्या निर्णयानंतर बँक खात्यातून रक्कम काढण्यावरती लावण्यात आलेले निर्बंध काही प्रमाणात शिथिल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे दिवसाला 4000 ऐवजी 4500 रुपयांच्या नोटा बदलता येतील, तर एटीएम मधून 2000 ऐवजी 2500ची रक्कम काढता येणार आहे. याशिवाय इतर बँक व्यवहारांवरती लादण्यात आलेली मर्यादा देखील शिथिल करण्यात आलेली आहे. या संदर्भात अर्थ मंत्रालयाने सर्व बँकांना आदेश दिले असून आजपासून त्याची अंमलबजावणी होणार आहे. तर अर्थ मंत्रालयाने बँकांना दिलेल्या नव्या आदेशानुसार किती रक्कम काढता येणार आहे आपण जाणून घेतोय. व्यावसायिक कारणासाठी बँक खात्यातून 2500 रुपये काढण्याची मुभा आहे. दिवसाला 4000 ऐवजी 4500च्या नोटा बदलता येतील. दिवसाला एटीएम मधून 2000 ऐवजी 2500 रुपये काढता येतील. दिवसाला बँक खात्यातून फक्त 10,000 रुपये काढण्याचे निर्बंध हटवलेले आहेत. आठवड्याला बँक खात्यातून 20,000 ऐवजी 24,000 रुपये काढता येणार आहेत. पेन्शनर्ससाठीची देखील वार्षिक प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत ही 15 जानेवारीपर्यंत वाढवलेली आहे.